ह्या 3 राशीची लोक मी पाहिलेली आहे की कोणत्याही व्यक्तीच्या बोलण्यामध्ये लवकर इन्व्हॉल्व्ह होतात, फसू शकतात. जीवनामध्ये यांची फसवणूक बऱ्याचदा होताना पाहिलेली आहे. कोणत्या आहेत त्या 3 राशी? सर्वप्रथम कर्क रास. कर्क राशीची लोक खास करून स्त्रिया ह्या विशेषतः इमोशनल लवकर होतात, खूप सेन्सिटिव्ह असतात. ह्यांना कोणीही आपल्या मनातलं दुःख सांगताय आणि कुठल्या गोष्टीची मागणी करताय तर ही लोक सहसा नाही नाही म्हणू शकत. ही लोक त्वरित त्या व्यक्तीची मदत करतात. मग अशा वेळेस हे पाहत नाही की हा खरं बोलतोय खोटं बोलतोय. दुसरी राशी कन्या राशी. कन्या राशीची लोक देखील कुठल्याही व्यक्तीच्या बोलण्यामध्ये त्वरित फसू शकतात. माइंड अस्थिर देखील असतं, निर्णय घेताना देखील यांचे निर्णय चुकतात आणि ही लोक दबावामध्ये लवकर येऊ शकतात, निर्णय ह्यांचे चुकू शकतात. तिसरी रास आहे तुला रास. तुला राशीची व्यक्ती बऱ्याचदा प्रेम प्रकरणामध्ये, रिलेशनशिपमध्ये अडकू शकतात. फार त्वरित लवकर ह्यांचा पाय घसरू शकतो आणि त्या शॉर्ट टर्म प्रेम प्रकरणामध्ये त्यांना देखील इमोशनली लवकर ते इन्व्हॉल्व्ह होऊन त्यांची फसगत देखील होऊ शकते. म्हणून अशा प्रकारच्या प्रकरणामध्ये पडायच्या पूर्वी तुम्ही 2 वेळा विचार करावा, व्यक्तीला ओळखून घ्यावं, त्याकरता नातेसंबंधांमध्ये वेळ द्यावा. ह्या 3 प्रकारच्या व्यक्ती त्यांना जागरूक राहणं अत्यंत महत्त्वाचं असतं. श्री स्वामी समर्थ.